हे नमस्कार यूट्यूब पब्लिक, कशात तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि फायनली थोडेसे आपले मध्ये मध्ये ब्लॉग येत आहे, एक दोन दिवसांनी येतात, कारण का जॉबचा प्रॉब्लेम आहे. तुम्हाला तर माहिती आहे, जॉब असल्यामुळे काय डेली ब्लॉग शक्य होत नाही कधी कधी. तर आज पण आज आपली नाईट आहे, त्याच्यामुळे आज डेचा ब्लॉग करतो आहे. आणि आमची कुकडी मस्त की बसले आहे बघा कुठे. तर पहिला आधी नाश्ता नाही केला आहे, जाऊया नाश्ता करायला. तर चला, माझा कप कुठे गेला? कप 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 हा बघा, बिचारा माझा कप फुटला. ॲक्च्युली मी ढकललं, त्याच्यामुळे थोडासा हेच गेली, धरायचंच गेलं. बाकी आपला सेफ आहे. अजून एक आहे, तो आतमध्ये आहे बघा. तर चहा घेऊया. चहा इकडे आपली. हा नाही काय चहा आणि खाऊचा डब्बा आपला आहे. खाऊ आणि चहा घेऊया. तर मस्त की नाश्ता करूया फटाफट आणि मग भेटूया तुम्हाला. चला, आपल्याकडे आहे समोसे, हायडन्सी आणि चकली. तर आपण खाणार आहे समोसा आणि हायडन्सी. चकली ठेवूया, हायडन्सी नंतर खाऊया, समोसा खाऊया. नंतर टाकतो बोलून तुला. मस्त फेवरेट आहे मला, आवडतो मला. आणि कसे बोंबट आहे बघा बघा. त्यांना पण घालूया. कर.
खात आहे. चला ना, फटाफट नाश्ता करतो आणि मग भेटतो तुम्हाला. चला. तर मम्मी करते काहीतरी आपल्या जेवायला. तर बघूया जेवायला काय आहे. विचारूया मम्मीला. काय करतेस? बटाट्याचं?
बटाट्याचा रस्सा.
आज आपल्याकडे आहे बटाट्याचा रस्सा. बटाट्याचा रस्सा करते आज आपल्याला. चला, करू दे. आणि हे झोपलेत मस्तपैकी. आणि बाई, गरम एवढं मरणाचं होत आहे ना, बेकार. हे बघा, ऊन बघा काय पडलंय, पूर्ण कडकडाट उन्हाचा. तर बघूया आता. आणि बघू, भूक पण लागले. आता वाजलेत 12:15 झालेत. जेवण झाल्यावर जेवूया मग नंतर. आणि बघू आजच्या दिवसामध्ये काय काय होतंय ते. हे मस्त की झोपतात, दाखवतो तुम्हाला. हे बघा, एकदम जाम झालेत ती. तर जेवायला आपल्याकडे असं आहे बटाट्याची आमटी, लोणचं आणि मिरची. तर जेवूया मस्त की. तर ह्या जेवण आहे आपल्याकडे आज. मम्मी जेवते. तर जेवतो आणि मग भेटूया. चला. तर आपल्याकडे आहे फणस. मम्मीने फणस आणलाय, Jack fruit. पिक्का फणस आणलाय मम्मीने कुठून तरी. तर मम्मीने आणलाय मस्त की पिक्का फणस आणलाय. कुठून आणलाय काय माहिती नाही, पण आणलाय आणि फोडायचं आहे. बघूया कधी फोडते, आज नाही तर उद्या फोडेल. तर ॲक्च्युली आज आपल्या ब्लॉगमध्ये दिसला तर दिसेल आज फोडताना, नाही तर मग आपल्याला नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की दिसेल फणस फोडताना. पण थोडंसं वाटतं कसं आहे की पिक्का मला पण एवढं माहिती नाही, एवढं मला काय समजत नाही. पण मम्मी बघू फोडून कधी येते. Jack fruit म्हणजे Jack fruit. तर ठेवूया. तर मी अजून पण फणसाचे गरे खाल्ले नाहीत पिक्के, तर पहिल्यांदा खाणार आहे. बघू कधी मम्मी फोडते फणस. चला. कार्टून बघतोय. काय रे, छोटा भीम लागलाय. हा झोपलाय मस्त. नुसतं कार्टून, नुसतं कार्टून. कार्टून बघतोय पोरगा.
तर लहानपणी तर आम्ही पण खूप कार्टून बघितलं. आम्ही तर कार्टून भाई, आमचं फेवरेट तर डोरेमॉन, बेंटेन, अजून फुटबॉलचं कार्टून काहीतरी आहे, नाव माहीत नाही, बट ते पण बेस्ट होतं. त्याच्यानंतर मग लहानपणी भरपूर कार्टून बघितले. आत्ता पण शौक आहे कार्टूनचा बघायला, पण भारी वाटतं. पहिले दिवस तो खूप भारी होते आणि पहिले दिवस तर खूप भारी होते. आत्ता ते दिवस राहिले नाही. आमचे पण सध्या मोठे झाले, जबाबदारी पडल्या अंगावर बाई सगळ्यांच्या. आता घरच्यांच्या जबाबदाऱ्या सगळं करावं लागतं बाई. तर असं थोडं थोडं जबाबदारी आलं की मग सगळंच जातं, कार्टून पण जातं, TV पण जाते, सगळंच बाई विसरायला होतं, असं असतं. बट ते लहानपण ते खूप वेगळंच असतं बाई. आता मोठं झाल्यावर काय एवढं हे होत नाही, पण आता मोठं झाल्याच्या नंतर मग सगळं बदलतं बाई, सगळंच बदलतं. मी सकाळी जॉबवरून आलो, नाईटवरून, आणि ॲक्च्युली नाईटवरून आल्यानंतर ब्लॉग करणं थोडं शक्य होत नाही, कारण का झोप खूप लागते. एवढी झोप येते ना, कामामध्ये पण झोप येते आणि नंतर घरी आल्यावर पण झोप येते. त्याच्यामुळे थोडेसे ब्लॉग करताना थोडीशी अडचण होते, तर समजून घ्या भावानो. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर भेटू अशा धमाकेदार नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.